नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणेशच्या लग्नाचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले की बांगड्या भरण्याचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम, सोबतच हळदीचा कार्यक्रम, आम्ही सर्व कार्यक्रम कशा पद्धतीने केले. आणि आज आहेत नानमुखाचा कार्यक्रम. तर नानमुखाच्या दिवशी सकाळी सकाळी न्हानोऱ्या आणि देवकुंडी होत असते. सकाळी सकाळी सर्वात आधी देवकुंडीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. तर ब्राह्मण वगैरे आले आणि देवकुंडी जी होती ते काका काकूंच्या हातून निघलेली होती. तसं तर दोन चार जणं काढत असतात, म्हणजे दोन चार ओर असे काढत असतात की ज्यांच्या हातून देवकुंडी असते. तर ते दुसरे दादा वहिनी होते, त्यांच्या हातचीसुद्धा देवकुंडी काढलेली होती, पण काही कारणास्तव दादाचं येणं झालं नाही म्हणून ते कॅन्सल झालं आणि वेळेवर काका काकूंना देवकुंडीसाठी बसवलं. तर काका काकूंच्या दोघांच्या हातून देवकुंडीचा कार्यक्रम पार पाडला. सोबतच न्हानोऱ्याचंसुद्धा मांडणा वगैरे करून घेतली. आम्ही सर्वजणंसुद्धा तिथंच जमा झालेले होतो आणि तेवढ्यातच शचीलासुद्धा जाग आली आणि शचीसुद्धा उठून तिथे आलेली आहे. तर शचीचंसुद्धा चालू झालं की मला इथं बसायचं आहे, मला इथंच नाव नाव करायचं आहे, असं तिचं सुरू होतं. तिला किती समजवण्याचा प्रयत्न केला पण बाई काही उठायचं नाव घेत नव्हती. शेवटी तिच्या बाबांनी तिला काहीतरी आमिष दाखवून तिथून उठवलं. तर तिथला आमिष दाखवलं ते जे वाजा वाजवतात त्यांचं. तर आमच्याकडे म्हणजे vidarbha त तरी डफळ्यावाले असतात की जे लग्नाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये येत असतात आणि डफळं वाजवत असतात. देवकुंडी झाल्यानंतर ताटी वगैरे टाकण्यात येत असते. तर आधी कसं मोठी वगैरे ताटी टाकायचं, आता मानाचं म्हणून छोटूशी ताटी बनवतात आणि ते वरती मामाच्या हातून टाकून घेत असतात.
कर ना डान्स. काळजी करते.
आज नानमुख असल्याकारणाने खूप सारे पाहुण्यांची गडबड चालू आहे. पाहुणे येत आहेत. काल जवळजवळचे पाहुणे सर्व येऊन गेले होते, पण आज नानमुखाच्या निमित्ताने सर्व जे पाहुणे आहेत ते आज येणार आहेत. तर आजच गणेशचा मावस भाऊ आहे, तर त्याची मुलगी, तो आणि त्या वहिनी वगैरे सर्व आलेले आहेत. तर त्यांच्या मुलीसोबत माझ्या शचीचं चांगलीच बट्टी वगैरे जमली. तिचे नाव स्वरा होते. तर स्वराचं आणि शचीचं चांगलंच जमायचं, तिला ती खूपच आवडली. कंटिन्यू ती तिच्यासोबत राहत होती. तर चला, त्या दोघांचे लाड वगैरे चालू आहेत. तोपर्यंतच नानोऱ्यासाठी आईबाबा आणि गणेश निघालेले आहेत. सोबतच ओर म्हणून काका काकू कारण ज्यांच्याची देवकुंडी असते त्यांनासुद्धा ओर म्हणून बसवत असतात.
तर काका काकू, मामा मामी आणि दुसरे जे मोठे बाबा होते माझे, ते मोठी आई मोठे बाबा, त्यांचं असं सर्वांचं ओर इथं बसवलेलं आहे न्हानोऱ्यासाठी. न्हानोऱ्यासाठी बाहेर आणल्यानंतर सर्वात आधी तेल चढवण्याचा कार्यक्रम होत असतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होते की नवरदेवाला तेल चढवले, पण न्हानोऱ्याच्या वेळेस नवरदेवाचं तेल उतरवलं जात असतं. तर म्हणजे खालून वरती नेत असतात आणि न्हानोऱ्याच्या वेळेस वरतून खाली आणत असतात. तर असं हा तेल उतरवण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सर्वांनी जे ओर बसलेले होते त्यांना आणि नवरदेवाला, आईबाबांना सर्वांना आंघोळ घालायला सुरुवात केली. सोबतच जे थट्टा मस्करीचे असतात ते कुठं गप्पा बसतात ते सुद्धा सुरू झालेत एकमेकांच्या अंगावर पाणी फेकायला आणि सर्वांना ओलं करायला. आत्या, माम्या, मावश्या सर्वांनी चांगलीच मज्जा करून घेतली. एकमेकांना चांगलंच ओलं करणं सुरूच होतं. आणि आम्ही बहिणी नवरदेवाचे फोटोशूटसाठी काहीतरी फोटो घ्यायचे बुवा, त्याचं न्हानोऱ्याचे व्यवस्थित फोटो यायला पाहिजे, त्यासाठीची आमची पाण्याची धडपड सुरू होती. पण आमच्या वहिन्या कुठं शांत बसतात, त्यांनीसुद्धा सर्वांची साथ देत आम्हाला ओलं करणं सुरू केलं. आम्ही जे नवरदेवासाठी पाणी घेऊन जायचो ते आमच्या हातचं पाणी घ्यायचे आणि आमच्याच अंगावर टाकत होते. तर वहिन्यांनी देखील आम्हाला ओलं केलं. आमच्या आतू बहिणींनी, मामी बहिणींनी त्यांनी आम्हाला ओलं केलं आणि आम्हीसुद्धा तेच केलं. एक आम्ही त्यांना ओलं करण्याचा प्रयत्न केला. शेवटी जे बोरिंग होती ते बोरिंगची नळी चालली आणि त्याने सुरू केलं एकमेकांना ओलं करणं. पण त्यामध्ये डान्स पण चुकला नाही. तर आमचे जे मोठे आई आहेत त्यांना डान्स खूपच आवडतो. तर त्या आई तिथं आल्या आणि त्यांनी सर्वांना घेऊन घेऊन डान्स करणं सुरू केलं. आत्यांनी त्या आईलासुद्धा ओलं केलं. शेवटी आम्ही बकेटमध्ये पाणी भरलं आणि फोटोशूटची जे आमची पोज होती ते देण्याचा प्रयत्न केला, पण ते काही जमत नव्हतं. शेवटी नवरदेवसुद्धा पोज देऊन देऊन थकला आणि तो घरात जायला लागला. तर घरात जायच्या आधी आम्ही सर्वांनी मिळून ओल्या कपड्यातच आम्ही सर्वजण डान्स करायला सुरुवात केली. सर्व मिळून डान्स आम्ही सर्व बहिणी, आतोबहिणी वगैरे, माम्या, मावश्या, मावस बहिणी सर्वजण मिळून आम्ही डान्स करायला सुरुवात केली आणि नवरदेवाला आतमध्ये घेतलं. सर्वांनी मिळून छान असं एन्जॉय केलं, छान प्रकारे डान्स वगैरे केले. खरंच लग्न म्हटलं म्हणजे एक वेगळीच उत्सुकता असते. त्यामध्ये कोणत्याच गोष्टीचं भान नाही की कोणी आम्हाला बघत आहे की कोणी आम्ही कसा डान्स करतो आहे. ज्याला जसं जमतं आम्ही तसं त्या पद्धतीने डान्स करण्याचा प्रयत्न करत होते. नवरदेव शेवटी आमच्यामध्ये एकटा बिचारा थकून गेला. शेवटी तो चालला गेला की मला आता थंडी वाजत आहे, मी जातो आतमध्ये. तो गेला कपडे चेंज करायला. पण आम्ही बहिणी काही थकायचं नाव घेत नव्हतो. आमचं सुरूच होतं, नाही असं करू तसं करू. शेवटी घरचे ओरडले आणि तेव्हा कुठं आम्ही आता आतमध्ये आलो आणि लगेच थोड्या वेळातच कपडे वगैरे चेंज करून सर्व आलेत बाहेर. आणि आता बाहेर ओवाळणीचा कार्यक्रम वगैरे पार पडला. सर्वांनी नवरदेवाला सोबतच आई बाबा, दादा, वहिनी जे पण तिथं वर बसले होते त्या सर्वांना ओवाळणी वगैरे घातली. ओवाळण्या वगैरे झाल्यानंतर नवरदेव वगैरे आणि सर्व आता आतमध्ये आलेले आहेत. तर आता आतमध्ये आल्यानंतर आतमध्ये पोशीचा कार्यक्रम होत असतो. यामध्ये 5 पोळ्या ठेवल्या जात असतात आणि त्या पोळ्या नवरदेवाच्या हातात देतात आणि नवरदेव गोल फिरतो. असं 5 वेळा फिरणं झाल्यानंतर त्या ज्या पोळ्या आहेत त्यावरती जी आधी ताटी टाकलेली होती त्या ताटीमध्ये खोसण्यात येतात. आणि हा कार्यक्रम पार पडल्यावर लगेचच डाऊ गुंफण्याचा कार्यक्रमसुद्धा होत असतो. तर डाऊ गुंफण्याचा मान हा आत्यांना मिळत असतो. आम्हाला दोन आत्या आहेत, पण दोघं आत्यांपैकी एक ज्या लहान आत्या आहेत म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांनाच डाऊ गुंफण्याचा मान देण्यात आला. कारण की जे मोठ्या आत्या होत्या त्यांचे मिस्टर वारलेले आहेत, त्या कारणाने आत्यांना म्हणजेच माझ्या सासूबाईंनाच हा मान देण्यात आला डाऊ गुंफण्याचा. पण आता मोठ्या आत्यांना जमत नव्हतं, तर त्यांची मुलगी सोनलताई त्या आत्यांना मदत करायला लागल्या डाऊ गुंफण्यासाठी. नवरदेवासाठी 7 सुपाऱ्यांची आणि नवरीसाठी 5 सुपाऱ्यांची असे दोघं डाऊ इकडे नवरदेवाकडेच गुंफले जातात. डाऊ गुंफून झाल्यानंतर हे दोघं डाऊ नवरदेवाच्याच गळ्यामध्ये टाकण्यात येतात आणि लग्नाच्या दिवशी हे यामधील 5 जे सुपाऱ्यांचं डाऊ आहे ते नवरीला देण्यात येत असते. डाऊ वगैरे टाकल्यानंतर जे बाशिंग वगैरे असते ते सुद्धा आताच बांधण्यात येत असते नवरदेवाला. सोबतच जोळा वगैरे म्हणजे जो बूट असतो तो सुद्धा घालण्यात येत असतो. तर तो बूट घालण्याचा मान बहिणींना देण्यात आला होता. तर बहिणींमध्ये मी आणि सुनीताताई आम्ही दोघी मिळून त्याला तो जो बूट होता तो घालून दिला आणि त्यानंतरच जे जेवणाच्या पंक्ती वगैरे आहे त्या बसवण्यात आल्या. माणसांच्या आणि बायांच्या पंक्ती सोबत सोबतच बसवल्या, कारण पाहुण्यांची खूप गडबड चालू होती. आणि सोबतच आहेर पद्धत वगैरे म्हणजे जे आमच्याकडे कपड्यांचे वगैरे आहेर करतात ते सुद्धा देणे चालूच होते. तर आई आणि बाबा त्यामध्येच गुंतलेले होते. काही पाहुणे भेट घेऊन निघून गेले, काही थांबले आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळी गावातून मिरवणूक काढणार आहेत म्हणून आता बँडवालेसुद्धा आलेले आहेत. संध्याकाळी आम्ही सर्वांनी तयारी वगैरे केली. सर्वांची तयारी झाल्यानंतर नवरदेवाची तयारी झाली आणि नवरदेव आता घरातून निघणार, त्याआधी त्याला औक्षण वगैरे करून अनारसा खाऊ घालण्यात आला. आणि आता नवरदेव बाहेर येईल तर बाहेर दोन दोन घोडे आणलेले होते. तर एक घोडा नवरदेवाला बसायला आणि एक घोडा स्पेशल फक्त डान्स करण्यासाठी आणि बाकीची मंडळी होती मुलं वगैरे त्यांना बसवण्यासाठी दोन घोडे सांगण्यात आलेले होते. आता सर्व जे मंडळी आहेत ते सर्व बाहेर आलेले आहेत आणि आता सर्वात आधी जो नवरदेवाचा घोडा आहे त्याचं औक्षण करण्यात येतं. नवरदेवाच्या घोड्याचं औक्षण केलं जातं, सोबतच त्याला चणे वगैरे सुद्धा खाऊ घालण्यात येतात. जे दोन घोडे होते त्या दोघं घोड्यांचं औक्षण केलं आणि त्यांना हरभरे वगैरे खाऊ घातले आणि त्यानंतर मग नवरदेवाला घोड्यावरती बसवण्यात आलं. नवरदेव घोड्यावर बसल्यानंतर नवरदेवाची सर्वांनी ओवाळणी वगैरे केली, तर पैशाच्या सर्वांनी ओवाळण्या घातल्या आणि त्यानंतर आता फटाके फोडण्यात आले. बँडचा आवाज ऐकून आजूबाजू शेजारी वगैरे आणि गावातील मंडळीसुद्धा नवरदेवाला आणि बँड बघण्यासाठी आलेले होते. आमच्या नवरदेवाच्या ज्या आजी आहेत म्हणजे मोठ्यांची आई, तर आजींनी सुद्धा नवरदेवाला ओवाळणी वगैरे घातली आणि त्यांनी डान्स करायला सुरुवात केली. त्यांनी डान्स करायला सुरुवात झाल्यानंतरच सर्वांनी डान्स केला. आजींची सध्या तब्येत वगैरे बरी नसते, त्यामुळे त्यांना असं स्वतःचे कामंसुद्धा होत नाहीत, तरीसुद्धा त्यांनी गणेशच्या लग्नामध्ये छान असा डान्स केला. शेवटचं लग्न आहे मुलीच्या घरी म्हणून त्यांनी चांगला डान्स केला. त्यांनीच काय तर मामांनी, आत्यांनी, मामे बहिणी, मामे भाऊ सर्वांनी मिळून डान्स केला. कोणीच या लग्नामध्ये असं राहिलं नाही की ज्याने डान्स केला नसेल. जेव्हा गणेशने बँड सांगितला लग्नासाठी तेव्हा आम्ही सर्व त्याला बोलायचो, अरे जाऊ दे, बँड कशाला सांगतो, डीजे सांग, आपण दारीच डान्स वगैरे करू. कारण की आमच्या गावामध्ये नवीन पाईपलाईन बसवायचं चालू होतं, तर पूर्ण जे रोड आहे ते खोदून ठेवलेले होते. तर वेळेवरच त्यांनी ते रोड तर व्यवस्थित केले, पण पूर्णपणे व्यवस्थित झालेले नव्हते. सर्व जे रस्ते आहेत ते आबडधोबड होते. त्यावरती असं वाटत होतं की डान्स होईल की नाही होईल. तरीसुद्धा सर्वांनी मनसोक्त असे डान्स केले की आता ते पाहून खरंच हसायला येतं की आपण त्याला म्हणायचो की डान्स करायचा नाही, कोणी डान्स करणार नाही वगैरे, तू कशाला बँड वगैरे सांगितला असं तसं. आणि आता जेव्हा आमचे स्वतःचेच व्हिडिओ बघतो तेव्हा असं वाटते की आपण किती डान्स केला, खालचं तर हे बघितलंच नाही की खाली काय आहे काय नाही आहे. एवढं म्हणजे की अक्षरशः कोणाकोणाच्या तर चपला तुटल्यात आणि ताईंच्यासुद्धा तसंच झालं होतं. ताईंची तर चप्पल तुटून गेली डान्स करता करता, तरीसुद्धा आम्ही ना मनसोक्त असे डान्स केले, कारण माहिती होतं भावाचं शेवटचं लग्न आहे. याआधी दादाचं लग्न झालं त्यावेळेस माझे एक्झाम वगैरे होते, त्यामुळे मी दादाच्या लग्नात येऊ शकले नव्हते. आणि आता गणेशचं शेवटचं लग्न आहे गावामध्ये, कारण की काकाच्या मुलं म्हणजे शुभम आणि यश आहेत लग्नाचे, पण त्यांचं लग्न अकोल्यात होते की घरी होते काही नक्की नाही आहे. तर मग हे घरचं शेवटचंच लग्न आहे गावातलं, त्यामुळे चला सर्वांनी मनसोक्त मजा करून घेतली. सर्व आतोबहिणी, मामबहिणी, मावस बहिणी वगैरे कोणीच असं सुटलं नाही की ज्यांनी एन्जॉय केला नसेल. आजीपासून <laughs> तर सर्व लहान मुलांपर्यंत सर्वांनी मस्त असं एन्जॉय केला लग्नाचा. सर्वांनी खूप सारा डान्स केला. रात्री 11-12 वाजले तरीसुद्धा कोणी नाव घेत नव्हतं घरी जायचं. पण शेवटी नवरदेव पारावरती पोहोचला. पारावरती म्हणजेच हनुमानजीच्या मंदिरामध्ये तिथं त्याने दर्शन वगैरे घेतलं आणि नारळ वगैरे फोडलं. त्यानंतरसुद्धा काही थोडेफार डान्स वगैरे झाले. आणि त्यानंतर ज्या घरी जानोसा ठेवलेला होता त्या ठिकाणी नवरदेव गेला आणि आम्ही बाकीची मंडळी आलोत घरी. तशी कोणाचीच इच्छा नव्हती घरी येण्याची, कारण असं वाटतच नव्हतं की एवढा टाईम झाला. जो तो म्हणत होता काहीच टाईम नाही झाला, आता तर डान्स करायला लागलो, इतक्या लवकर घरी चालता का, एवढ्या लवकर घरी जाता का. शेवटी सर्व घरातले मोठे मोठे आमच्यावर ओरडायला लागले की रात्रीचं आता 12 12:30 वाजले, पटकन जा, उद्या लग्नासाठी सुद्धा आपल्याला लवकर उठायचं आहे. तेव्हा कुठं आम्ही घरी आलो. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.